नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हुंदक्यांना कदाचित आवर घालता येतो, नाद थांबवला की तो द्रवरूपाने प्रकट होतो असं वपू म्हणतात. प्रशंसा ही चेहऱ्याचीच नव्हे तर चारित्र्याची व्हायला हवी, कारण चांगला चेहरा सजवायला काहीशी मिनिटे लागतात, पण चांगलं चारित्र्य बनवायला संपूर्ण आयुष्य लागतं. धावणाऱ्या वेळेसोबत बदलत गेलं की आयुष्यातील बऱ्याच गोष्टी स्थिर राहतात. ज्या माणसाला सतत शुभ आणि आशावादी विचार करायची सवय असते त्याचं मन नेहमी आनंदी आणि उत्साहानं भरलेलं राहतं आणि उत्साही मनाच्या माणसाला नेहमीच यशप्राप्ती होते. म्हणून सकारात्मक, आशावादी आणि आनंदी विचार यशस्वी आणि सुखी जीवनाची गुरुकिल्ली आहे. चांगल्या लोकांच्या वाटेला नेहमीच सगळं सर्वोत्तम येतं असं नाही, पण जे वाट्याला येतं त्यातलं सर्वोत्तम शोधून ते आयुष्य साजरं करतात. यालाच आयुष्य म्हणायचं. आपल्या आहे तसं आपल्या दोन्ही हाताने आपल्या सर्वस्वाने त्याच्यावर वर्षाव करणं हीच आहे जीवनाची परिपूर्ण परिभाषा. परिस्थितीशी झगडून पुढं आलेली माणसं नेहमी जपली पाहिजेत, कारण जीवनाचं तत्त्वज्ञान ही माणसं फक्त शिकलेली नसतात तर जगलेली असतात. कडकडून भूक लागली की चटणी आणि भाकरी पुरेशी असते आणि भरल्या पोटी पंचपक्वानही नकोसं होतं. तेव्हा योग्य वेळी जे मिळतं तेच आपलं असतं, हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. जो सत्याच्या मार्गावरून चालतो त्याला अडचणी खूप येतात, परंतु देव त्या नेहमीच पळता येत नाही. कधी ना कधी ते पळणारे लागतातच. पळवाटा मुक्कामाला पोहोचत नाहीत, मुक्कामाला पोहोचवतात ते सरळ रस्तेच पोहोचवतात. कोणी आपल्याला फसवलं या दुःखापेक्षा आपण कोणाला फसवलं नाही याचा आनंद काही वेगळा असतो. दुःख उजेडात चालताना सहाय्य अनेक जण असतात, पण अशा लोकांचा शोध घ्या जे तुम्हाला अंधारातही साथ देत असतील. अशा लोकांना मात्र कधीही एकटं सोडू नका. झाडाने पक्षी आणि घरट्याला कितीही ऊन, वारा, पाऊस झेलत जपलं तरी पक्षी एक दिवस झाडाला सोडून जातात. जीव लावा, शेवटी कुणीच कुणाचं नसतं हे त्रिवार सत्य आहे. समोरच्याला कारण आग जरी थंड झाली तरी निखारा मात्र काही काळापर्यंत जळतच राहतो. आयुष्याची किंमत त्यांना जास्त कळते ज्यांना कोणीच किंमत देत नाही. जगण्यातला संघर्ष हा जीवनाचं सामर्थ्य वाढवत असतो.
आयुष्यात प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या, कारण इथे कोणताही वन्स मोर नसतो. लक्षात ठेवा. जीवनात मित्र जरूर असावे, पण ते चालणाऱ्याला पाडणारे नसावे, तर पाडणाऱ्याला उठवून चालायला असावे. माणुसकीच्या खेळात त्याच माणसाच्या भावनाचा खेळ असतो जो स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्याची मने जपतो. दररोज होणारी सकाळ हा कधीही साधा दिवस नसून देवाने आपल्याला दिलेली एक नवीन संधी असते. त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा ग्रेट आणि दुसरे तुच्छ हे दाखवण्याचा दुबळेपणा करतात, तेव्हा दुसरे ग्रेट आणि तुम्ही तुच्छ आहात हे सिद्ध करता. कालचा विचार करण्यापेक्षा आपला आज आणि उद्याचा विचार करा. मेहनत केली तर यश निश्चितच आहे आणि तुम्हीच जिंकणार आहे. आपल्याला चटके देणारे दिवे तेच असतात ज्यांना आपण वाऱ्यामुळे विझताना वाचवलेलं असतं. माणसाने विझवलेले दिवेही पाहायचे नसतात आणि आजूबाजूची रोशनी पाहायची नसते. ज्याला चालायचं असतं त्यानं फक्त आपल्या ओंजळीतला दिवा जपायचा असतो आणि उर्वरित चालायचं असतं ध्येय गवसेपर्यंत. जेव्हा सारं जग म्हणत असतं पराभव मान्य कर, तेव्हा पुन्हा एकदा प्रयत्न कर. शब्दांनाही स्वतःचं असं तापमान असतं, ते कोणत्या वेळी कसं वापरलं जातं यावरून कळतं की ते शब्द जळणार आहेत की थंडावा देणार आहेत. देह सर्वांचा सारखाच, फरक फक्त विचारांचा. या छोट्याशा आयुष्यात स्वतःला असं बनवा की लोक तुमच्याकडे एकमेव उपाय म्हणून पाहतील, पर्याय म्हणून नाही. वाहनाची पुढची काच कधीही मोठी असते आणि मागे लक्ष ठेवायला आरसा मात्र अगदी छोटासा असतो. कारण तुमच्या भूतकाळाकडे फक्त लक्ष ठेवा, कारण भूतकाळ तुम्हाला फक्त वेदना आणि आठवणी देऊन जातो. मात्र भविष्यकाळाकडे विशाल नजरेने बघा, कारण भविष्यकाळच तुम्हाला तुमचं आयुष्य परिपूर्ण बनवण्यास उत्साह देत असतो आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी वेळही देत असतो. माझं कसं होईल हा प्रश्न मला कधी पडत नाही, कारण सूर्य हा बुडताना दिसतो पण तो कधीच बुडत नाही. त्याचप्रमाणे आपले विश्वास, आपली उमेद, आपलं कष्ट कधीही कमी होत नाही. फक्त तुम्ही धाडसाने कार्य करत राहा, यश नक्कीच मिळतं. कठीण प्रसंगात न मागता दिलेली साथ नेहमी मोलाची ठरते. जिथं सर्व संपलं याची जाणीव होते तिथे पाठीवर अलगद पडणारा हात देवापेक्षा कमी नसतो. ज्याला हसण्याची कला माहिती आहे तो व्यक्ती संकटाचा सामनासुद्धा हसत हसत करतो. कोणाच्याही आयुष्यात आपली एक जागा असावी, हक्काची किंवा महत्त्वाची, पण ती कधीही बदलणारी नसावी. घड्याळाच्या गजरापेक्षा ज्यांना जबाबदारी जागं करते ती माणसं आयुष्यात योग्य दिशेने पावलं टाकत असतात. सगळेच निर्णय मनाने घेऊ नका, काही निर्णय बुद्धीलाही घेऊ द्या.
जनावराला पाण्यापर्यंत नेता येतं, पण पाणी मात्र त्याला स्वतःला प्यावं लागतं. कितीही लेख वाचा, भाषण ऐका, व्हिडिओ बघा, तरी जोपर्यंत आपण स्वतः प्रयत्न करत नाही तोपर्यंत बदल घडणारच नाही. तुम्हाला जे टाळतात त्यांच्यापासून दूर राहिलेलं चांगलं, कारण समूहात एकटं चालण्यापेक्षा एकटं चाललेलं कधीही चांगलं. माझ्याच वाट्याला का असा कधीच विचार करू नका. जन्माला एकटंच आलो आहोत तर मृत्यूपर्यंतही सर्व सुखदुःखाचं वर्तुळ पूर्ण करायचंच आहे. जीवनभर अहंकाराला मोठं करून रागाला जन्माला घालण्यापेक्षा संयमाला शांतीचे खुराक घाला. सुविचाराने धष्टपुष्ट करून आनंदाला जन्माला घाला. मग आयुष्य नावाच्या मैदानात नातं नावाचा खेळ कोणीही उद्ध्वस्त करण्याची हिंमत करणार नाही. जो फरक हजारो रुपये खर्च करून खाल्लेल्या औषधाने पडत नसतो, तोच फरक 10 मिनिटं ज्याच्याशी बोलून पडतो तीच आपली माणसं असतात. जगणं तेव्हा सुंदर असतं जेव्हा इतरांपेक्षा आपण चांगलं आहे असं वाटतं. अंदाज मनाची कल्पना, अनुभव जीवनातील सत्य. नातं हे हृदयाशी असलं पाहिजे. रक्ताचं नातं तर मच्छरांसोबत पण असतं. कुणाच्या हृदयातून आपली जागा कमी करणं खूप सोपं असतं, परंतु कुणाच्या हृदयात आपली जागा पक्की करून ती टिकवून ठेवणं खूप कठीण असतं. ज्यावेळी तुम्हाला बघतात समोरची व्यक्ती नम्रतेने नमस्कार करते, त्याचवेळी समजून घ्या की जगातील सगळ्यात मोठी श्रीमंती आपण कमवलेली आहे आणि अशीच माणसं कमवत राहा. सहज आयुष्य जगायचं असेल तर मनात ठोठावत असलेल्या असंख्य आवाजांना आधी कमी करणं आवश्यक असतं. असलेल्या गोष्टीत रमता आलं की नसलेल्या गोष्टींची हुरहुर लागत नाही. दुसऱ्याकडे किती आहे याचा विचार करणाऱ्याला आपल्याकडे जे आहे त्याचाही आनंद घेता येत नाही. तेव्हा दुसऱ्याकडे काय आहे हे बघण्यापेक्षा माझ्याकडे काय आहे ते बघा आणि ते वाढीस लावा, तर तुम्ही नक्कीच जीवनामध्ये आनंदी राहचाल. जीवनामध्ये काही गोष्टी मिळवाव्याच लागतात, त्यासाठी त्यागही करावाच लागतो. जोडीदार हा असा असावा की जो आपल्या कमतरता न शोधता त्यांना हक्काने स्वीकारतो. प्रत्येक चांगली वाईट गोष्ट समजून घेतो आणि संकटकाळीही साथ सोडत नाही. तो आयुष्यभर विश्वासाने, प्रेमाने आणि समजुतीने सोबत राहतो. समृद्धीच्या वाटेवर असो वा संघर्षाच्या, तो नेहमी खंबीरपणे पाठीशी उभा राहतो. असाच जो साथ देतो तोच खरा आयुष्याचा सोबती असतो, खऱ्या प्रेमाचा साथीदार आणि हक्काचा हक्कदार असतो. आणि असा जोडीदार नक्की मिळेल, त्याचं लाईफ सुंदर होईल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.